मिसेस साठे आपल्या वर्गात शिरल्या. इंग्रजी माध्यमाची शाळा होती. साठेबाईंना वर्गात बोलणं सुरू करताना लव्ह you all असं म्हणण्याची सवय होती. तसं त्या म्हणाल्याही. पण त्यांना जाणवलं की खरं तर आपण हे मनापासून नाही म्हणत आहोत. त्याला कारण शेवटच्या बाकावर बसणारा एक मुलगा होता. तो मुलगा अगदी अव्यवस्थित, गबाळा असा होता आणि साठेबाईंना त्याच्याबद्दल प्रेम किंवा आत्मीयता वाटेल असं, त्याची दखल घ्यावं असं काहीही नव्हतं. त्या मुलाशी जरा त्या अलिप्तपणेच वागायच्या. कोणत्याही नकारात्मक गोष्टींसाठी बरेचदा त्याचंच उदाहरण द्यायच्या आणि कोणत्याही सकारात्मक गोष्टींच्या बाबतीत त्या त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करायच्या. पहिली तिमाही झाली. प्रगती पुस्तक लिहायचे दिवस आले. त्याही मुलाची प्रगती त्यांनी लिहिली. शाळेची अशी पद्धत असते की प्रगती पुस्तकावर शेवटी मुख्याध्यापिकेची सही होते. त्याप्रमाणे प्रगती पुस्तकं सहीसाठी गेली. मुख्याध्यापिकेने साठेबाईंना बोलावून घेतलं. त्या म्हणाल्या, अहो, प्रगती पुस्तकात प्रगती लिहायची असते. पालकांनाही कळायला हवं की त्यांच्या मुलामुलींना काही भवितव्य आहे. या शैलेशबद्दल तुम्ही काहीच लिहिलेलं नाहीये. असं कसं चालेल? त्याच्या पालकांना काय वाटेल? अहो, त्याला ते मारतील सुद्धा एखाद्या वेळी. साठेबाई म्हणाल्या, मी त्या मुलाचं करू तरी काय? अहो, सकारात्मक काहीच नसेल, काही प्रगती नसेलच तर मी तरी काय लिहू? ठीक आहे, तुम्ही वर्गावर जा, मुख्याध्यापिका म्हणाल्या. मुख्याध्यापिकेने लगेच शाळेची कागदपत्र सांभाळणाऱ्या व्यक्तीला बोलावून घेतलं आणि शैलेशची जुनी प्रगती पुस्तकं काढून आणायला सांगितलं आणि शैलेशची जुनी प्रगती पुस्तकं साठेबाईंकडे पाठवून दिली. साठेबाईंनी प्रगती पुस्तकं चाळायला सुरुवात केली. तिसरीच्या प्रगती पुस्तकावर शेरा होता, शैलेश हा वर्गातील सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी चौथीचं प्रगती पुस्तक पाहिलं. त्यात असलेले दर तिमाहीचे शेरे असं सुचवत होते की त्याच्या प्रगतीचा आलेख हळूहळू खाली खाली येतो आहे. त्याच्या आईला दुर्धर कॅन्सरनं ग्रासलं होतं आणि हा रोग आता शेवटच्या स्थितीत पोहोचला होता. त्याची आई त्याच्याकडे आता पूर्वीसारखं लक्ष देऊ शकत नव्हती आणि ते हळूहळू त्या शेऱ्यांमधून ध्वनित होत होतं.
सहावीत शेरा होता, शैलेशने त्याची आई गमावली आहे आणि तो स्वतःही हरवल्यागत झाला आहे. आता त्याच्याकडे अधिक लक्ष देण्याची नितांत गरज आहे, नाहीतर आपण त्याला गमावू. आतापर्यंत साठेबाईंच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. त्या तशाच मुख्याध्यापिका कक्षात गेल्या. म्हणाल्या, मला कळलं आहे काय करायला पाहिजे आहे ते. पुन्हा सोमवारी त्या वर्गावर गेल्या आणि नजर फिरवून नेहमीप्रमाणे म्हणाल्या, लव्ह you all. पुन्हा त्यांना जाणवलं की आपण खरे बोलत नाही आहोत, कारण त्यांना वर्गातल्या सर्व मुलांबद्दल वाटणाऱ्या प्रेमापेक्षा कैक पटींनी जास्त माया आता शैलेशविषयी वाटत होती. त्यांनी आता मनाशी काही ठरवलं होतं. आता शैलेशला हाक मारताना त्यांचा स्वर बदलला होता. त्या शैलेशशी सकारात्मक वागत होत्या. दिवस जात होते. शाळेचा शेवटचा दिवस उगवला. सगळ्या मुलांनी टीचरसाठी छान छान गिफ्ट्स आणल्या होत्या. एकच गिफ्ट एका जुन्या वर्तमानपत्रात गुंडाळलेली होती. शिक्षिकेच्या अंतःप्रेरणेने त्यांनी लगेच ओळखले ही कोणाची गिफ्ट आहे ते. एक अर्धी वापरलेली परफ्यूमची बाटली आणि दोन खड्यांच्या बांगड्या. एका बांगडीतले दोन खडे आधीच निखळलेले होते. सगळी मुलं हसली. त्यांनी ती गिफ्ट शैलेशची आहे हे ओळखलं. काही न बोलता साठेबाईंनी तो परफ्यूम आपल्या साडीवर उडवला. त्या दोन बांगड्या आपल्या हातात घातल्या. आता शैलेशचा चेहरा खुलला. हलकच हसून तो म्हणाला, आता माझ्या आईसारखाच सुगंध तुमच्या साडीला येतोय. ती मला सोडून गेली त्याआधी तिने वापरलेला हा शेवटचा परफ्यूम होता आणि शेवटी तिच्या हातात ह्याच बांगड्या होत्या. एक वर्षानंतर म्हणजे शाळा संपली तेव्हा साठेबाईंच्या टेबलावर एक पत्र होतं. मला जेवढे शिक्षक शिक्षिका लाभल्या त्यातल्या तुम्ही सर्वात छान आहात, शैलेश. त्यानंतर बरीच वर्ष शैलेशकडून याच आशयाचं पत्र त्यांना दरवर्षी मिळत असे. वर्ष निघून गेली. त्यांचा संपर्क आता राहिला नव्हता. दरम्यान त्या निवृत्तही झाल्या. अचानक एके दिवशी त्यांना एक कुरिअरवाला शोधत आला. त्याने एक पत्र त्यांना दिलं. त्यावर प्रेषक म्हणून नाव होतं डॉक्टर शैलेश, PhD. या दरम्यान शैलेश मोठा झाला होता. शैलेशने खूप प्रगती केली होती. डॉक्टरेट मिळवली होती. पत्रात तीच ओळ पुन्हा होती, थोड्या फरकानं. मला जगात खूप माणसं भेटली, पण तुम्ही सर्वात छान आहात. मी लग्न करतोय आणि तुमच्या उपस्थितीशिवाय लग्न करण्याचा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. सोबत विमानाची 2 तिकीटं होती, जायचं आणि यायचं.
साठेबाईंकडे आता तो परफ्यूम नव्हता, पण त्या बांगड्या मात्र अजूनही त्यांच्या हातात होत्या. साठेबाईंना राहवलं नाही. त्या लग्नाला गेल्या. तिथे अपरिचितच जास्त होते, त्यामुळे त्या मागच्या एका रांगेत बसून चाललेला सोहळा पाहत होत्या. मात्र कुणीतरी त्यांना शोधत होतं. त्यांनी त्यांना ओळखलं आणि पहिल्या रांगेकडे नेलं. तिथे एका खुर्चीवर चिठ्ठी लावलेली होती, आई. त्यांना पाहताच सोहळा थांबवून शैलेश त्यांच्यापाशी आला. त्यांनी त्यांना सन्मानाने खुर्चीवर बसवलं, पाया पडला आणि म्हणाला, तुम्ही माझ्या आईपेक्षा कमी नाही. आज मी जो काही आहे तो केवळ तुमच्यामुळेच. लग्न पार पडलं. जोड्याने पुन्हा पाया पडायला आला. तेव्हा नवपरिणीत पत्नीला म्हणाला, या नसत्या तर आज मी जसा आहे तसा कधीच घडलो नसतो. त्यावर साठेबाई उत्तरल्या, शैलेश जर माझ्या वर्गात नसता तर मला कधीही कळलं नसतं की शिक्षकाने आधी प्रत्येक मुलाची आई असणं जास्त जरुरीचं आहे आणि मग नंतर शिक्षक. मित्रमैत्रिणींनो, आजच्या शिक्षक दिनानिमित्त पोस्ट केलेला हा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला सांगा. शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांना हार्दिक शुभेच्छा आणि सविनय प्रणाम. धन्यवाद.